नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. स्वामी समर्थांचा जसा प्रगट दिन जवळ येऊ लागतो तसं तसं आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काय ज्या विशेष सेवा आहेत त्या करण्याची ओढ लागत असते. कारण स्वामी आपल्याला म्हणजे असं आहे की नशिबात जे नाही ते देखील मिळवून देण्याची ताकद, ते देखील मिळवून देण्याची क्षमता आपल्या गुरूंमध्ये असते. आणि बऱ्याच जणं म्हणजे अगदी बरेच जणं स्वामींना आपले गुरु मानत असतात. हे बघा, प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असू शकतात. काही जणं श्री स्वामी समर्थांना गुरु मानतात, काही जणं गजानन महाराजांना गुरु मानतात, परंतु गुरु हा आपल्या आयुष्यात असावा. कारण जरी इतर ग्रह किंवा इतर आपल्या ग ग्रहांची जरी म्हणजे आपल्या अनुकूल नसतील तरीही फक्त आणि फक्त आपला गुरुबळ जर पाठ स्ट्रॉंग असेल, गुरूंचा जर आपल्याला पाठिंबा असेल तर आपण इतरही गोष्टी आपल्या आयुष्यात चांगल्या घडू शकतात किंवा जी येणारी संकटं आहेत त्यांची झळ आपल्याला तितक्या मोठ्या प्रमाणात लागत नाही. म्हणूनच गुरुबळ हे महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपल्याला स्वामींची सेवा किंवा बाकी तुम्ही इतर कोणत्याही गुरूंची जी सेवा करत असाल ती करणं अनिवार्य आहे. स्वामी म्हणजे असं आहे की स्वामींच्या जे मार्गात येतात त्यांना जे मागत नाहीत ते देखील स्वामी देत असतात. परंतु काही वेळेस आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला जे हवं आहे ते मिळत नाहीत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला काय हवं आहे ह्यापेक्षा तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी तुम्हाला देत असतात. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुमच्या तुमचे चांगली वेळ आल्यावरच तुम्हाला मिळणार आहे. आयुष्यात नशिबाचे भोग भोगून झाल्यावरच सर्व काही गोष्टी मिळत असतात. त्यामुळे काही गोष्टींची तयारी ठेवा, पुढे चांगलं होईल ह्याचीच आशा ठेवा आणि स्वामींच्या सेवाला लागा. तर आता स्वामींची प्रगट दिनापूर्वी जी काय सेवा आहे ती कधी सुरू करायची? अर्थात एकवीस मार्चपासून आपण ती सुरू करू शकतो. एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत, कारण अकरा एप्रिलला स्वामींचा प्रगट दिन आहे. त्यामुळे एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपण सेवा करू शकतो. ह्यामध्ये दोन गुरुवार आलेले आहेत. आणि आता सेवा करत असताना जर पिरियड्स आलं, सुतक आलं, सेवा खंडित झाली तर काळजी करण्याचं काही कारण नाही. तिथून पुढे सुरू करा पुन्हा. कारण प्रत्येक वेळेला असं आहे ना, माणसाच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी ब्लॉकेजेस निर्माण करत असतात. ब्लॉकेजेस म्हणजे कुठ हे बघा, कुठल्याही गोष्टीचा अडथळा, त्यांना कार्मिक अडथळे देखील असू शकतात, तुमच्या कर्माचे भोग म्हण म्हणतात ना ते कार्मिक अडथळे देखील असू शकतात, किंवा तुम्ही केलेली वाईट कर्म कदाचित ह्या जन्मात असेल, कदाचित मागच्या जन्मात कधी केलेली असू शकतात. ती सर्व अडथळे बनवून सेवा करण्याच्या मार्गामध्ये येत असतात. त्यामुळे खचून जाऊ नका. सेवा करत असताना असे बरेच सगळे प्रसंग येतात की आपल्या सेवा पूर्णत्वाला जात नाहीत, परंतु त्याचा अर्थ असा नाही आहे की सेवा करायला सुरुवात करू नका. सेवा करायला सुरुवात करायची आहे. आणि हे सगळे जे संकट आहेत ती स्वामींच्या मार्गात आल्यानंतर हळूहळू स्वामींचं नामस्मरण करत करत आपली जी कर्म आहेत ती आपल्या म्हणजे जे कर्म आहेत ते निघून जातात, जे वाईट कर्म आहेत ती निघून जायला मदत होत असते आणि हळूहळू आपलं मग सेवेमध्ये आपलं मन रमतं किंवा आपण सेवा करायला किंवा जास्तीत जास्त सेवा करायला आपण सुरू करत असतो. तर अशा रीतीने आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त एक सेवा जी बरेच जण करतात किंवा आपल्याला केंद्रामध्ये सांगितली जाते ती सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. तर हे बघा, स्वामीचरित्र सारामृत म्हणजे काय आहे? तर स्वामीचरित्र सारामृत हा जो पवित्र ग्रंथ आहे हा स्वामींचा आत्मा आहे. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचं जेव्हा तुम्ही पारायण करतात त्यावेळेस साक्षात श्री स्वामी समर्थ यांचा तुम्हाला आशीर्वाद नाही म्हणू शकत, हे हे तुम्हाला तुमच्या म्हणजे जेव्हा तुम्ही पारायण करतात त्यावेळेस तुमच्यासोबत असतील किंवा तुम्हाला त्याची अनुभूती देखील येत असेल की स्वामी आपल्यासोबत आहेत म्हणून. तर आता पारायण करताना काय करायचं आहे हे बघा, पहिले संकल्पयुक्त तुम्ही पारायण करू शकतात किंवा न संकल्प करता. संकल्पयुक्त करत असताना जर तुमची कुठली इच्छा असेल तर तुम्ही मनात धरून ती करू शकतात. संकल्पयुक्त न करता म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करायची आहे तर तशाही रीतीने तुम्ही पारायण करू शकतात. तुम्हाला सांगितलं आहे की एकवीस तारीखपासून जर तुम्ही सुरू सेवेला सुरुवात करत असता आहात तर एकवीस तारीखला किंवा त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या मंदिरात मठात जायचं आहे. तिथे तुम्हाला नारळ आणि खडीसाखर ठेवून आपल्याला आपण स्वामींना एक प्रकारे ते आमंत्रण देत असतो की आपण ही सगळी सेवा करत आहोत आणि आमच्याकडनं ती स्वामी तुम्ही सेवा करून घ्या, एवढं आपण सगळं स्वामींना सांगत असतो. त्यामुळे स्वामी स्वामींच्याकडनं तो आपण एक प्रकारे आशीर्वाद घेत असतो की आमची सेवा पूर्णत्वाला घेऊन जा. तर अशा रीतीने तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताची सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करत असताना कसं सुरुवात करायची आहे, पहिल्यांदा संकल्प घेत असताना आपलं नाव, आपलं गोत्र, आपलं कुळ जे आहे तर आणि आपली इच्छा काय आहे ते सांगून हातामध्ये अक्षता, फूल आणि घेऊन तुम्ही संकल्पयुक्त युक्त सेवा करू शकतात. संकल्पयुक्त सेवा करत असताना फक्त असं म्हणू नका की मी अखंड जे आहे ते पाठ करेल, कारण क आपण संसारिक माणूस आहोत, काही ना काही अडचणी ह्या येत असतात. मी सांगितल्याप्रमाणे जर तुमचे ते भोग असतील तर तुम्हाला अडथळे येणार. फक्त तुम्ही सेवा कराल हे म्हणा का अखंड म्हणू नका, कारण कधी ना कधी काही ना काही प्रॉब्लेम आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुमच्या म्हणजे कुवतीने तुम्ही ते करा. आता हे बघा, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात अर्थातच, तर तुम्ही दररोज एक पाठ करू शकतात एक ते एकवीस अध्यायांचा. तर आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी एक ते एकवीस अध्यायाचं पठण करावं. ज्यांना अगदीच शक्य नाही आहे त्यांनी तुम्ही सात अध्याय जे आहेत ते एका दिवशी पठण करू शकतात किंवा अगदी तुम्ही तीन अध्याय जरी आहेत ते एका दिवशी पठण करू शकतात. अशा रीतीने स्वामीचरित्र सारामृताचे आपण पाठ करू. आता तुम्ही किती पाठ कराल हे तुमच्यावर आहे. जसं तुम्हाला एक एक ते एक पाठ करणं पॉसिबल असेल तर तुम्ही संकल्पामध्ये ते सांगा, किंवा मग फक्त आपण स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करू इतकं जरी म्हणालात तरीही चालणार आहे, स्वामींना कळेल. कारण हे बघा, काउंटिंग महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही किती पाठ करताय ते महत्त्वाचं नाही आहे, तुमच्याकडनं स्वामींची सेवा होणं महत्त्वाचं आहे. पाठ तुम्ही कितीही करा त्याला काही लिमिटेशन्स नाही आहेत, तुम्ही कितीही पाठ करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही पाठ करत असताना एक ते एकवीस अध्याय जे आहेत ते एक एका दिवशी सात दिवसांमध्ये किंवा तीन दिवसांमध्ये तुमच्याच्याने जसं होईल तसं तुम्ही करा. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगते की ज्यांच्याकडनं स्वामीचरित्र सारामृताची सेवा घडणार नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी तारक मंत्राची सेवा करावी. तारक मंत्राची सेवा म्हणजे अकरा वेळा मिनिमम, हे बघा तारक मंत्र छोटा आहे त्यामुळे मिनिमम अकरा वेळा एक पेला घ्या किंवा म्हणजे तांब्याचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यावर हात ठेवून अकरा वेळा स्वामीच्या स्वामींचा तारक मंत्र जो आहे तो म्हणा. बाजूला एखादी अगरबत्ती लावा, थोडीशी रक्षा त्याची त्याच्यामध्ये टाका, धूप दीप दाखवा आणि मग सुरुवात करा. अगरबत्ती लावा, छोटीशी म्हणजे अगरबत्ती लावा आणि त्याच्यानंतर तुम्ही अकरा वेळा जर स्वामीचरित्र सॉरी अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्राचं रोजचा रोज पठण करायचं आहे, तुम्ही अकरा एकवीस वेळा करू शकतात, पण मिनिमम अकरा वेळा करा. ज्यांना स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करता येणार नाही त्यांनी ॲटलिस्ट स्वामींची ही सेवा करा. आणि जर त्यांना ज्यांना स्वामीचरित्र सारामृत आणि तारक मंत्र दोघांचीही सेवा करता येणार नाही त्यांनी एकशे आठ माळी म्हणजे एकशे आठ माळ जे आपण जप करतो तो श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा अगदी एक वेळा म जप केलात, एक एक वेळा एकशे आठ जे आहेत ते अशा रीतीने जप केलात किंवा मनातल्या मनात तुमची तुम्ही कामं करत असताना जरी जप केलात तरी चालणार आहे. स्वामी तुमचं म्हणजे पाठीशी राहतीलच एवढी आशा ठेवा आणि मग सेवेला सुरुवात करा. काही ना काहीतरी सेवा दररोज आपल्याला करायची आहे. पूर्ण पूर्ण वर्षभर आपल्याला ह्या सेवेचा जो आहे तो बँक बॅलन्स पुण्य पूर्ण वर्षभर ह्याचे पुण्याई आपल्याला पाठीशी येत असते. त्यामुळे सेवा करायला चुकवू नका, सेवेला सुरुवात करा. आणि कुठल्याही कारणाने कुठल्याही कारणाने जर तुम्हाला आता सुरुवात करता नाही आली तर तुम्ही नंतर म्हणजे पिरियड्स असतील, सुतक असेल तर नंतर सुरू करा, त्यात काही हरकत नाही की तुमच्याकडनं तेवढे दिवसच सेवा व्हायला हवी असं काही नाही. अगदी शेवटच्या दिवशी स्वामीच्या तुम्ही म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी जरी तुम्ही सेवा केली तरीही चालणार आहे. त्यामुळे स्वामींचं सेवा करायला अजिबात चुकवू नका आणि स्वामी स्वामी चरित्र सारामृत वाचायला देखील विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.